मिशन महानगरपालिका निवडणूक. पुण्याचे फायरब्रँड नेते वसंत मोरे यांची शिवसेनेच्या महानगरपालिका निवडणूक समन्वयक प्रमुखपदी निवड. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना ठाकरे गटाला लागलेली गळती काही थांबायचे नाव घेईना. एकीकडे शिंदे गटाचा दबदबा वाढतो आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाची पडझड होताना दिसत आहे. या दरम्यान महानगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने पुण्याच्या फायरब्रँड नेत्याला ठाकरे गटाने प्रमोशन दिलं आहे. पुण्यातील ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांची शिवसेना महापालिका निवडणूक समन्वयक प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. वसंत मोरे यांनी मनसेसाठी जे ऑफिस निवडलं, त्याच ऑफिसबाहेर बॅनरबाजी करून वसंत मोरे यांनी मनसेला डिवचलं. वसंत मोरे यांची शिवसेनेच्या महापालिका निवडणूक समन्वयक प्रमुखपदी निवड झाल्यानंतर त्यांनी मनसे कार्यालयाच्या बाहेर बॅनर लावले. आता भगवा फडकवणारच म्हणत वसंत मोरे यांनी मनसेला इशारा दिला. सध्या या पोस्टरची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसोबत बिनसल्यानंतर वसंत मोरे यांनी मनसेला रामराम ठोकला होता. वसंत मोरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मनसेचा राजीनामा दिला आणि वंचित बहुजन आघाडीशी हातमिळवणी केली. पण वसंत मोरे यांना लोकसभा निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी वसंत मोरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. आता त्यांना ठाकरे गटात ही मोठी जबाबदारी दिली आहे.